deekshabhoomi वर अंडरग्राऊंड पार्किंगचा विरोध करत सोमवारी deekshabhoomi वर आंबेडकरी अनुयायी यांनी रौद्र रूप धारण केलं होतं. ही बाब लक्षात घेता deekshabhumi परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात आहे. आजचा तिसरा दिवस आहे. स्थायी समितीच्या सदस्य पालकमंत्री उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेणार आहेत. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आधी म्हणजेच बारा ऑक्टोबर पूर्वी पार्किंगसाठी खोदलेले गड्डे बुजवण्यात येणार आहे, अशी माहिती स्थायी समितीकडून देण्यात आली आहे. आणि आजपासनं deekshabhumi येथे प्रवेशद्वार सुरू करण्यात आला आहे. त्यासोबतच पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील आहे. परंतु पंधरा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यामध्ये वंचितचे शहराध्यक्ष रवी शेंडे यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालाय. deekshabhoomi वर सोमवारी आंदोलन करण्यात आलं. अंडरग्राऊंड पार्किंगचा विरोध करत हे आंदोलन चांगलंच चिघळलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अंडरग्राऊंड पार्किंगच्या कामाला स्थगिती दिली व deekshabhumi परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला. deekshabhumi परिसरातील रस्त्यावरची वाहतूक तसेच प्रवेशद्वार बंद करण्यात आले होते. कुणालाही deekshabhumi येथे जाण्यास परवानगी नव्हती. बारा ऑक्टोबरच्या पूर्वी म्हणजेच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आधी बांधकामासाठी केलेले गड्डे बुजवण्यात येईल, अशी माहिती स्थायी समितीकडून देण्यात आली. आज तिसऱ्या दिवशी सुद्धा deekshabhumi येथे पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसतो आहे. मात्र नागरिकांसाठी deekshabhoomi चे प्रवेशद्वार सुरू करण्यात आले आणि बांधकामाला स्थगिती दिल्यानंतरही काही आंदोलकांवर बजाजनगर पोलीस स्टेशनला गुन्हे देखील दाखल करण्यात आले. Bureau report, Times Today eighteen news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.